आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहुयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बिहारमधील मोतिहारी येथे 7,000 कोटी रुपयांहून अधिक विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन केले. यावेळी त्यांनी सांगितले की हे प्रकल्प प्रत्यक्षात जमिनीवर उतरल्यावर नवीन बिहारच्या निर्मितीला वेग येईल. यात त्यांनी राजेंद्र नगर टर्मिनल ते नवी दिल्ली, बापूधाम मोतिहारी ते दिल्ली, दरभंगा ते लखनौ आणि मालादा टाउन ते लखनौ भागलपूर मार्गे 4 नवीन अमृत भारत ट्रेनला हिरवा झेंडा दाखवलाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना क्रॉनिक व्हेनस इनसफिशियन्सी असल्याचं निदान झालंय. ही एक सामान्य रक्तवाहिन्यांसंबंधी स्थिती आहे. विशेषतः 70 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या व्यक्तींमध्ये ही इनसफिशियन्सी असते. व्हाईट हाऊसच्या प्रवक्त्या कॅरोलिन लेविट यांनी सर्वसमावेशक वैद्यकीय तपासणीनंतर निदानाची पुष्टी केली आहे. गाझा शहरातील होली फॅमिली चर्चवर इस्रायली टँकने केलेल्या प्राणघातक हल्ल्याबद्दल इस्रायली पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू यांनी दुःख व्यक्त केले, ज्यामध्ये 3 जणांचा मृत्यू झाला आणि 10 जण जखमी झाले. गाझाच्या एकमेव कॅथोलिक प्रार्थना स्थळाला लक्ष्य करून झालेल्या हल्ल्यावर धार्मिक आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरून तीव्र टीका होतीये. बांगलादेशमध्ये बुधवारी झालेल्या हिंसक संघर्षात 4 जणांचा मृत्यू आणि 50हून अधिक जखमी झाले आहेत. अंतरिम सरकारने शेख हसीना यांच्या गृह जिल्हा गोपाळगंजमध्ये सुरू असलेल्या कर्फ्यूला पुढील सूचना मिळेपर्यंत वाढवलंय आणि आज सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत 3 तासांचा ब्रेक घेतलाय. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी नोएडा येथे भारताच्या आंतरराष्ट्रीय संयुक्त राष्ट्र चळवळ परिषदेचे 2025चं उद्घाटन केले. या प्रसंगी बोलताना मंत्र्यांनी तरुणांना 2047 पर्यंत विकसित भारताच्या निर्मितीसाठी सक्रिय योगदान देण्याचं आवाहन केले, ज्याची कल्पना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमृतकाळासाठी पंचप्राण अंतर्गत केली होती. कराराचा आढावा घेण्यासाठी झालेल्या तिसऱ्या अनौपचारिक चर्चेदरम्यान भारतानं भविष्यासाठी करार आणि त्यांच्या प्रमुख संलग्नकांना ग्लोबल डिजिटल कॉम्पॅक्ट आणि भविष्यातील पिढ्यांवर घोषणापत्र आपल्या दृढ समर्थनाचा पुनरुच्चार केलाय.
ब्रिटनच्या निवडणूक व्यवस्थेत मोठा बदल करण्यात आलाय. ब्रिटनमध्ये आता मतदानाचे किमान वय 18 वरून 16 वर्ष करण्यात आलंय. इथून पुढे 16 आणि 17 वर्षांच्या तरुणांना देखील सार्वत्रिक निवडणुकांमध्ये मतदान करता येणार आहे. यापूर्वी 1969 मध्ये या निर्णयात बदल करण्यात आला होता. त्यावेळी मतदानाचं वय 21 वरून 18 करण्यात आलं होतं. रशिया आणि युक्रेनमध्ये गेल्या 3 वर्षांहून अधिक काळ युद्ध सुरूच आहे. यामध्ये रशिया युक्रेनवर गेल्या काही दिवसांपासून सतत हल्ले करते. यामुळेच आंतरराष्ट्रीय स्तरावर चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. याच दरम्यान एक मोठी बातमी समोर आली आहे. रशियानं युक्रेनसोबत एक मोठा करार केल्याचा दावा केलाय. रशियानं मृत 1000 युक्रेनियन सैन्यांचं शव परत केलंय. पाकिस्तानी माध्यमांनी केलेल्या दाव्यानुसार ट्रम्प सप्टेंबर महिन्यात पाकिस्तानचा दौरा करू शकतात. हा दौरा खरा ठरला तर सुमारे 19 वर्षांनंतर पहिल्यांदाच एखाद्या अमेरिकन अध्यक्षाचा पाकिस्तान दौरा ठरणार आहे, ज्यामुळे दोन्ही देशांतील संबंधांमध्ये नवे पर्व सुरू होण्याची शक्यता आहे. पाकिस्तानच्या बलुचिस्तानमध्ये पुन्हा एकदा पाकिस्तानी लष्करावर हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यात 20 पाकिस्तानी सैनिक ठार झाल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या 12 तासांत पाकिस्तानच्या आवरान, केट्टा आणि कलाट जिल्ह्यांमध्ये विद्रोह्यांनी हल्ले केले आहेत. यामध्ये विशेष करून लष्करी चौक्यांना लक्ष्य करण्यात आलंय. भारतीय नौदल या महिन्याच्या अखेरीस सिंगापूरमध्ये होणाऱ्या सिमबेक्सच्या 32व्या आवृत्तीत भाग घेईल. सिंगापूर भारत सागरी द्विपक्षीय सराव पूर्वी लायन किंग व्यायाम म्हणून ओळखला जाणार होता. हा दीर्घकाळ चालणारा वार्षिक सराव भारतीय नौदल आणि सिंगापूर प्रजासत्ताक नौदल यांच्यात आयोजित केला जातो. आरोग्य सेवेच्या निकषांचे उल्लंघन करणाऱ्या 258 खासगी रुग्णालयांचे परवाने महाराष्ट्रानं रद्द केले. 5134 रुग्णालयांना नोटिसा पाठवल्यात असे राज्याच्या आरोग्यमंत्र्यांनी सांगितले. सध्या बांगलादेशात राजकीय अस्थिरता निर्माण झाली आहे. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना आणि अंतरिम सरकारचे मुख्य सल्लागार मोहम्मद युनुस यांच्यातील वाद टोकाला गेलाय. दोघांचे समर्थक रस्त्यावर उतरले आहेत. गोपालगंजमध्ये युनुस समर्थक नॅशनल सिटीजन्स पार्टी आणि शेख हसीना लीगच्या पक्षाशी संबंधित लोकांमध्ये झटापट झाली. यामध्ये 4 जणांचा मृत्यू झालाय तर 9 जण जखमी झालेत. सुप्रसिद्ध दक्षिणेतील दिग्दर्शक, अभिनेते आणि सिनेमॅटोग्राफर वेलू प्रभाकरन यांचं निधन झालंय. रेड या तमिळ चित्रपटात काम करणारे वेलू प्रभाकरन आता या जगात नाहीयेत. त्यांनी वयाच्या 68व्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. चेन्नईतील एका खासगी रुग्णालयात त्यांचं निधन झालंय. भारत आणि इंग्लंड यांच्यात 23 जुलै ते 27 जुलै दरम्यान मालिकेतील चौथा सामना मँचेस्टरमध्ये खेळवला जाणार आहे. या सामन्यात भारतीय मुख्य गोलंदाज जसप्रित बुमराह खेळणार असल्याची माहिती आहे. भारत आणि इंग्लंड यांच्या 5 सामन्यांची कसोटी मालिका खेळवली जाणार आहे. या मालिकेत इंग्लंडने 2-1 अशी आघाडी घेतली आहे. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.